नमस्कार, कशा सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी घेऊन आलेली आहे नवीन रेसिपी. आज मी उत्तप्पा बनवणार आहे. तर हा बघा खिरू घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे बेसन पीठ घेतलेलं आहे एक चमची, आणि हे बघा दोन कांदे कापून घेतलेले आहेत, दोन टॅमॅटो घेतलेले आहेत आणि एक शिमला मिरची घेतलेली आहे. चला तर आता आपल्याला हे सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत व्यवस्थित. असं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं
इकडे घड्याळ बिड्याळ पुरशील तिथं. मग फोन येईल बघ.
आहे. असं घ्यायचं आहे व्यवस्थित.
एक बॅग मी भरलेला आहे.
थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे. म्हणजे असं व्यवस्थित असं झालेलं आहे. आपण तवा करूया, चालू करूया. असं छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. बघा असं घेतलेलं आहे. हा बघा मी डोश्याचा पॅन घेतलेला आहे. आता तो गरम झालेला आहे. आता आपण त्याला तेल टाकूया त्याच्यावरती. हे बघा असं सगळीकडं करून घ्यायचं आहे. बघा असं छानपैकी कमी केलेलं आहे मी सगळी. आता आपल्याला हे उत्तप्पा बनवायचा आहे. असं छानपैकी असं असं छान असं रोल करायचं आहे. तर सगळीकडे बघा असं आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. बघा तुम्हाला उत्तप्प्याचा खिरू कुठे पण दुकानात भेटल, दुकानात वगैरे, बेकरीत वगैरे कुठे पण भेटतो. कोणत्या पण दुकानामध्ये जा, डेअरीमध्ये जा. हे बघा आता चला बघूया आपण.
छानपैकी असं झालेलं आहे. सगळीकडून आपल्या आता तेल टाकून घ्यायचं आहे मस्तपैकी असं. हे बघा, जायला पाहिजे दोन्ही साईडून सगळीकडून. हे छान असं बघूया आता आपला उत्तप्पा छानपैकी असा झालेला आहे. हे बघा, हे बघा, लय भारी एक नंबर झालेला आहे. हे बघा, छानपैकी असं बनवलेलं आहे. कसं आहे, मुलं शिमला मिरची वगैरे खात नाहीत, गाजर खात नाहीत. मग मुलांना पौष्टिक खाण्यासाठी मग मी असं केलं, माझी मुलं गाजर वगैरे काही खात नाहीत, शिमला मिरचीची भाजी वगैरे खात खात नाहीत, म्हणून मी बोलले चला तर आता पौष्टिक खाणं चालू करायचं आहे. त्यामुळे मी शिमला मिरची वगैरे टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. हे बघा असं. चला तर हे बघा झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण काढून घेऊया. आपण बाहेर वगैरे खायला गेलो तर महाग वगैरे भेटतात, मग असं घरी आणून बनवायचं. छानपैकी असं झालेले आहेत. हे बघा असं हे होऊ शकतो आपण मस्तपैकी. हे बघा मस्तपैकी असं झालेलं आहे छानपैकी, एक नंबर असा आहे.
बघा आता आपले उत्तप्पे झालेले आहेत. तर सांगा रेसिपी कशी झालेली आहे ती कमेंट करून नक्की आवर्जून कुठून बघताय ते पण सांगा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे S K official five seven double eight. कुठल्या तालुक्यातून जिल्ह्यातून बघताय ते पण सांगा. बघा एक नंबर झालाय. चला आपण टेस्ट करून बघूया. बघा ओली चटणी केलेली आहे, सॉस आहे, एकदम भारी झालेला आहे. चला तर तुम्ही पण या खायला, तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. चला तर जय सद्गुरू.